तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत खूप असं रिक्वेस्टेड अहिराणी गाणं चांगली रंगनी का तुनी मेहंदी त्यांना नावनी. तर या गाण्याला आपण आपल्या मोबाईल piano वर वाजवणं शिकूयात नोटेशनच्या माध्यमानुसार. तर व्हिडिओला कंप्लीट नक्की बघा, ठीक आहे. तर आपलं जे स्टार्टिंगचं म्युझिक आहे, सर्वप्रथम हे जे ॲप्लिकेशन आपण इथे यूज करत आहोत याचं नाव आहे वॉकबँड, जे तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवर मिळून जाईल. जे टोन आपण ठेवलेली आहे ती ठेवलेली आहे ट्रम्पेटवाली, ठीक आहे. तर आपले जे नोटेशन आहेत पहिल्या म्युझिकचे कसे, यानंतर यानंतर थोडं वेगळं म्युझिक येईल. आणि दोस्त मित्रांनो, हे जे नोटेशन आहे ना याच्यामध्ये तुम्ही कन्फ्युजन क्रिएट नका करजा, कारण इथं पण ए आहे, इथं पण बी आहे, इथं पण ए आहे आणि इथं पण बी आहे. तर म्युझिकच्या या म्युझिकच्या आवाजानुसार जे ऑक्टेव्ज इथं यूज केलेले आहेत, सप्तक यूज केलेले आहे, त्या हिशोबाने नोट्सवर तुम्ही ध्यान ठेवा, ठीक आहे. आता यानंतरचं म्युझिक हे कसं वाजणार आहे, ओके, खूप छान, ठीक आहे. आता यानंतर जे गाण्याची सुरुवात होऊन जाईल इथूनच, ठीक आहे. गाण्याची सुरुवात होऊन जाईल आपली इथून. जे गाण्याची पहिली लाईन आहे, मन दिल तुलाच देसू खोटा वादा करी गई, तर ही लाईन कशी वाजणार आहे, चला शिकूया त्याला नोटेशनच्या माध्यमानुसार. तर कशी, आता यानंतर same to same line repeat आणि थोडेसे आखरीमध्ये नोट्स चेंज होणार आहेत. कसे, ठीक आहे, तर आपल्याला हे कसं वाजवायचं आहे? मन दिल तुलाच देसू खोटा वादा करी गई, मन दिल तुलाच देसू खोटा वादा करी गई. ठीक आहे, आता याच्यानंतर जे लाईन आहे आपली, धोकेबाज संगे रही रही धोकेबाज होई गई, तर हे कसं वाजणार आहे याला पण शिकूयात. धोकेबाज संगे रही रही धोकेबाज होई गई. ठीक आहे, इथपर्यंत आपण शिकलो. आता यानंतर जे आहे अंतरा सुरू होणार आहे. यानंतर अंतराची लाईन जी आहे, सांग कोठे गया तुना वादा सात जनमना, तुना बगर ये रडी रायना हऊ दिल मना. ठीक आहे, तर याला पण शिकूयात. तर आपली अंतराची लाईन, सांग कोठे गया तुना वादा सात जनमना, सांग कोठे गया तुना वादा सात जनमना. रिपीट केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल. ठीक आहे, तर नोट्स कसे, तुना बिगर ये रेडी राहना हऊ दिल मना. ठीक आहे, यानंतर जे आपली पहिली लाईन होती, मला दिल तुलाच देसू असा खोटा वादा करी गई, त्याच सारखी सेम टू सेम त्याच मेलोडीवर वाजणारी लाईन, तुला देवानी नव्हती साथ कसा खोटा भुली गई.
ठीक आहे, तर सेम टू सेम तरी सुद्धा आपण नोट्स नोट्स याचे पण सुद्धा बघून घेऊया कशी. यानंतर सेम टू सेम धोकेबाज संगे रही रही धोकेबाज होई हे तर तुम्हाला येतेच. ठीक आहे, आता यानंतरचा जो अंतर आहे तो सुद्धा सेम टू सेम. ठीक आहे, कसं, अरे आज तिने हयदनी रात दारू पिनास मी, सेम टू सेम त्याच मेलोडीवर वाजणार आहे. तर जो आपला पहिला अंतरा होता सांग कोठे गया तुना वादा सात जन्मना, सेम टू सेम तसंच तस त्याच मेलोडीवर हे सुद्धा आपला जे लाईन आहे ते वाजणार आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर जे मेन लाईन आहे ते आपण बघूया, चांगली रंगनी का तुनी मेहंदी, ते सुद्धा सेम टू सेम. ठीक आहे, ते सुद्धा same to same notation same to same राहणार आहेत, लिरिक्स फक्त चेंज होणार आहेत. तर लिरिक्सच्या माध्यमानुसार नोटसुद्धा याचे आपण रिपीट करूया. ठीक आहे, तर कसे, चांगली रंगनी का तुनी मेहंदी त्यांना नाव नाही. ठीक आहे, आता यानंतर आय कायम ना सोडी जासू तुना प्यार मी, सदा खुशी मा राहो तुना जोडा अशी दुवा शे मनी. तर हे पण सु सेम टू सेम पहिली जी लाईन आहे आपली मना दिल तुलाच देसू, सेम टू सेम तशीच वाजणार आहे. सदा खुशी मा राहो तुना जोडा अशी दुवा शे मनी.
ठीक आहे, आपल्या piano मध्ये खूप सारी नोट्स आहे, तर नोट्सच्या माध्यमानुसार तुम्ही अलग अलग टोनमध्ये सुद्धा वाजवू शकता. तर I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून नक्की सबस्क्राईब करा.